भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी आज पुण्यात पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला आहे. आणि या आयुक्तांशी नेमकं चर्चा काय झाली, कुठल्या विषयावर त्यांचं बोलणं झालं हे देखील यांनी सांगितलं आहे. पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून.
पुण्याची कोणतरी इथे वास्तव्याला असणारी डॉक्टर, नाव आहे स्नेहल घुगे म्हणून कोण बाई आहे, जी मूळची बीडची बाई आहे, लग्न होऊन जालन्यामध्ये आली आणि कामधंद्यासाठी पुण्यामध्ये आली अशी मला माहिती मिळाली. या बाईने परवा एका चॅनेलवरती बोलताना असं सांगितलं, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं घटस्फोटाचं प्रकरण काहीतरी घटस्फोटाचं आहे की दोघांमध्ये डिस्प्यूटचं आहे की काहीतरी आहे की ती नवऱ्याजवळ राहत नाही की नवरा तिच्याजवळ राहत नाही, असं काहीतरी प्रकरण आहे. आणि त्या संदर्भामध्ये तिने अशी त्या चॅनेलवरती सांगितलं की चित्रा वाघ यांनी मला घस घटस्फोट घ्या म्हणून सांगितलंय, शिवाय मी तिच्या कुठली नणंद आहे, कुठली तिला कुठे भेटले, अशा सगळ्या तिने स्टेटमेंट दिलेल्या आहेत ज्या धादांत खोट्या आहेत. ही बाई कोण, काळी का गोरी, मी तिला ओळखत नाही, मी कधी त्या बाईला भेटली नाही, मी कधी तिच्याशी फोनवर बोलली नाही. आमची पुण्याची अध्यक्ष हर्षदा फरांदे हिच्याशी तिचा संपर्क झाला होता आणि तिने सांगितलं की असं असं एका बाईची तक्रार आहे ताई, आपल्याला काय करता येईल. तिच्या नंदेबद्दल आणि तिच्या सासरच्या लोकांबद्दल तक्रार होती. त्यावेळेला मी तिला लिहून पाठवले, मेसेजेस आहेत की तिला पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा नोंद करायला सांगा. या बाईला गुन्हा नोंद करायचा नाही, तिचं काहीतरी वेगळंच म्हणणं आहे, ती ऑडिओ क्लिप यांना ऐकव. तिने हिच्याकडे सांगितलं, हिनी मला सांगितलं, मी कधी त्या बाईला भेटलेली नाही. बरं, याच्या आधी सुद्धा बाई फार हुशार डोकेबाज बाई आहे, याच्या आधी सुद्धा हिने व्हिडिओ केलेले आहेत, विषय हाच, पण त्याची दखल तुम्ही कोणी घेतली नाही. परवा ज्या वेळेला तिने चित्रा वाघचं नाव घेतलं आणि सगळीकडे बातम्या लागल्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि आमदार चित्रा वाघ यांनी मला सांगितलं घटस्फोट घ्या. कधी सांगितलं बाई तुला, कुणी सांगितलं? हे तर माझं नशीब थोर आहे, तर माझ्याकडे त्या व्हॉट्सअपचे प्रूफ होते, नाही तर मी तुम्हाला काय दाखवणार होते आज. आणि म्हणून या अशा खोटारड्या बायकांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही माझी आग्रही मागणी पोलिसांकडे आहे. मी आता त्यांच्याकडे गेले आणि आज गुन्हा दाखल करूनच मी पुण्यातून मुंबईला जाणार आहे.
ज्या वेळेला आम्ही मदत करतो त्या वेळेला आमची भावना असते की त्या बाईला रिलीफ मिळाला पाहिजे, पण जर खोटी नावं घेऊन आम्हाला बदनाम करायचं काम जर कोणी करत असेल तर ते मी तरी खपवून घेणार नाही. याच्या आधीच्या तिच्या सगळ्या गोळ्या पचल्या असतील, पण ही गोळी पचायची नाही, मी अजिबात सोडणार नाही. आणि हा प्रश्न फक्त चित्रा वाघचा नाही आहे, आज हजारो वेगवेगळ्या पक्षाच्या सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्या या हजारो महिलांना मदत करत असतात. त्यांना मदत करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे त्यांना सांगत असतात, पोलीस स्टेशनशी बोलत असतात. पण अशा पद्धतीने जर कोण खोटं बालंट आमच्या अंगावर टाकत असेल आणि आमच्यावरती खोटं बोललं जात असेल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. शंभर टक्के गुन्हा नोंद होणार. मी आता पुण्याच्या कमिशनर साहेबांशी बोललेली आहे, तिथले डी सी पी सुद्धा आलेत, मी त्यांच्याशी सुद्धा बोललेली आहे आणि मी कायदेशीर कारवाईलाच त्या ठिकाणी त्यांना सांगितलंय की ज्या जी कलमं याच्यामध्ये लागतात ती सगळी कलमं याच्यात लागली पाहिजे. हा एक धडा असला पाहिजे की अशा पद्धतीने खोटे आरोप जर केले त्याची किंमत चुकवावी लागते. यामुळे होतंय काय की ज्या खरंच गरजू महिला आहेत, ज्यांना खरोखर आमची गरज आहे, अशा महिलांकडे सुद्धा संशयाने बघितलं जातं की खरोखर हिला गरज आहे की आम्हाला कुठेतरी अडकवायचं काम आहे. ही बाई आहे, हिच्या मागे कोण आहे, याच्या मुळाशी जाईपर्यंत मी शांत राहणार नाही. पूर्ण पाळंमुळं खणून काढणार या बाईच्या विरोधामध्ये. मला त्याच्यात पडायचं नाहीये, पण हिच्याबद्दलचे सगळे जे काय मला माझ्याकडे डॉक्युमेंट्स आलेत ते सगळे डॉक्युमेंट्स मी कमिशनर साहेबांना दिलेत. पोलीस बघतील काय करायचंय ते. माझा प्रश्न फक्त एवढाच आहे की कुठलाही संबंध नसताना त्या ठिकाणी माझं नाव घेतलं गेलं, माझ्याबद्दल टिप्पणी केली गेली आणि ते मला चालणार नाही, कारण ते धादांत खोटं आहे. पोलिसांना मी हेही सांगितलंय, माझा फोन ताब्यामध्ये घ्या, कधी कुठल्या नंबरवरनं तिचा फोन आलाय का चेक करा, मी कधी बोलली आहे का चेक करा. पण अशा पद्धतीने हजारो महिलांना आम्ही मदत करत असताना जर खोट्या पद्धतीने कोणी आमची बदनामी करत असेल किंवा करायला लावत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. यासाठीच मी आज मुंबईहून पुण्याला आली आहे. कालच आमचा प्रचार संपलाय.
आणि आज पुण्यामध्ये येऊन मी त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया करणार आहे.
पुण्याच्या भाजप नेता चित्रा वाघ यांनी आपल्या नावाचा गैरवापर करून खोटे आरोप करणाऱ्या महिलेला जोरबंद उत्तर दिलं आहे. स्नेहल घुगे नावाच्या महिलेने टीव्ही चॅनलवर वाघ यांनी घटस्फोट घेण्याचा सल्ला दिल्याचा दावा केला होता. मात्र चित्रा वाघ यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावत मी त्या महिलेला ओळखत देखील नाही असे स्पष्ट केले आहे. हे खो आरोप खोटे असून ब त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कार कडक कारवाई करा असं अशी मागणी त्यांनी केली आहे. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune चोवीस तास.